नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. आज आपण बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस, ज्याला आपण गोदावरी म्हणतो, त्या तुरीच्या बाबतीत पाहूया. हा नवीन वाण आम्ही घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावर शेंगा लागतात याच्या, आणि आपण बघतोय की हा सगळा फांद्या पाच सहा फांद्यावर मोठ्या प्रमाणावर शेंगा लागतात. तर याच्या बाबतीत आपण आज थोडीशी माहिती घेऊया.
सर्वांना नमस्कार. एका अशा विषयावर आपण चर्चा करणार आहोत की ज्याचे लाखो शेतकरी या विषयात इंटरेस्टेड आहेत आणि तो विषय म्हणजे गोदावरी तूर, पांढरी तूर, ज्याला आपण नवीन जो वाण आहे तो गोदावरी या नावानं ओळखला जातो. बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस हे त्याचं दुसरं नाव आहे. आपण पाहतोय की हा जो वाण आहे तो वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून विकसित झालेला आहे आणि मर आणि वांज रोगाला प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच वेळी फुलोऱ्यात येणारा हा वाण आहे. तसंच पांढरे व टपोरे दाणे आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. पाच दाण्याच्या शेंगाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर आहे. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य या वाणाचं आहे आणि बागायतीसाठी व पट्टा पद्धतीसाठी हा वाण जो आहे तो अतिशय चांगला आहे. तसंच हा जो वाण आहे तो उत्तम प्रतीची डाळ तयार करण्यासाठी हा वाण चांगला म्हणून गणला गेलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी या गोदावरी वाणाची शिफारस केली आहे. कृषी विज्ञान केंद्र सोलापूरच्या माध्यमातून अनेक गावामध्ये या वाणाचं विक्रमी उत्पादन मिळत आहे. आपण जो प्लॉट पाहताय तो सुद्धा प्रात्यक्षिक प्लॉट आहे आणि या वाणाचे जी काही उत्पादकता आपल्याला दिसते तर जवळपास एकरी अठरा ते वीस क्विंटल इतकं उत्पादन या प्लॉटमधून निघणार आहे. याचा आपण अंदाज घेतलेला आहे, कारण याच्यावरची शेंगाची संख्या मोजताना आपण पाहताय की याच्यामध्ये ज्या शेंगा आहेत या प्रति झाडी त्या जवळपास बावीसशे ते चोवीसशे शेंगा प्रति झाडी इतकं याचं उत्पादकता आहे. आणि हा वाण विशेष म्हणजे पाणी जर आपण याला या वाणाला दिलं, विशेषतः फुलाच्या अवस्थेमध्ये आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये, तर याचं उत्पादकता जी आहे तर दीडपट वाढू शकते. असा हा बहुगुणी गोदावरी तुरीचा वाण हा शेतकऱ्यासाठी निश्चित उपयोगी ठरणार आहे. आणि शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण या वाणाचा अंतर्भाव करावा, ज्या माध्यमातून आपली उत्पादकता जिथं की एकरी चार पाच क्विंटल असती ती आपल्याला चौदा ते पंधरा क्विंटलपर्यंत नेणं शक्य आहे. आमच्या काही शेतकऱ्यांनी तर बावीस क्विंटल प्रति एकरी इतकी उत्पादकता काढलेली आहे. मला वाटतं ही माहिती निश्चित आपल्याला उपयोगी ठरेल. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.